प्रश्न पहिला, CID म्हणजे काय? ए. महाराष्ट्र सुरक्षा अकादमी, बी. महाराष्ट्र शिक्षण अकादमी, सी. महाराष्ट्र गोपनीय अकादमी, डी. महाराष्ट्र गुप्तवार्ता अकादमी. उत्तर आहे डी. महाराष्ट्र गुप्तवार्ता अकादमी. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख कोण आहेत? ए. सदानंद वसंत दाते, बी. प्रवीण दीक्षित, सी. देवेन भारती, डी. प्रभात कुमार. उत्तर आहे ए. सदानंद वसंत दाते. प्रश्न तिसरा, मे 2015 मध्ये केंद्रीय निमलष्करी बल CISF चे प्रमुख म्हणून कोणत्या भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली? ए. सुरेंद्र कुमार, बी. सुरेंद्र सिंग, सी. सत्यपाल, डी. प्रभू सिंग. उत्तर आहे बी. सुरेंद्र सिंग. प्रश्न चौथा, फौजदारी दंड प्रक्रिया संहितामधील कलम यानुसार आरोपीस वॉरंटशिवाय अटक करण्याचे अधिकार पोलिसांना आहेत. ए. 41, बी. 51, सी. 55, डी. 60. उत्तर आहे ए. 41.